मुलांनो, अपूर्णांक म्हणजे काय ते आपल्याला आता छान लक्षात आले आहे, हो ना? आज आपण अपूर्णांकाची बेरीज कशी करतात ते पाहूया. उमा, गौरी, नेहा आणि नीता आज अपूर्णांकांच्या बेरजेचा खेळ खेळत आहेत. आपण पण त्यांच्याबरोबर खेळाची मजा घेऊया. नेहमीप्रमाणेच उमा आणि गौरी यांचा आहे अ गट आणि नेहा आणि नीता यांचा आहे ब गट. दोन्ही गटांकडे अपूर्णांकांचे पत्ते आहेत आणि त्याची चित्रे पण आहेत. अपूर्णांकांचे 1/9, 2/9, 3/9, 4/9, 5/9, 6/9, 7/9, 8/9 आणि 9/9 असे पत्ते आहेत. आणि एका त्रिकोणात 9 भाग करून कोणताही भाग रंगवलेला नाही अशी अनेक चित्रे आहेत. खेळायला सुरुवात केली आहे उमाने. अपूर्णांक दाखवला 2/9. गौरीने अपूर्णांक दाखवला 3/9. आता या दोन्ही अपूर्णांकांच्या बेरजे इतके चित्र ब गटाला रंगवायचे आहे. पाहूया मग ब गट काय करतो ते. नेहाने खेळायला सुरुवात केली. तिने त्रिकोणाचे 9 भाग केलेले एक चित्र घेतले. अपूर्णांक बघितला, तो आहे 3/9, म्हणून तिने 3 भाग रंगवले. नीताने अपूर्णांक पाहिला, तो आहे 2/9, म्हणून तिने ह्या त्रिकोणातले 2 भाग रंगवले. दोघींनी मिळून रंगवलेले भाग होते 5. अ गटाचे चित्र तपासून बघितले, त्यांनी दिलेल्या 2 अपूर्णांकांच्या अंशांची बेरीज केली आहे आणि उत्तर आले 5/9. उत्तर बरोबर आहे. आता ब गटाने अपूर्णांक दाखवले. नेहाने 4/9 आणि नीताने 1/9. गटाला या अपूर्णांकांच्या बेरजे इतके चित्र रंगवून अपूर्णांक तयार करायचा आहे. पाहूया ते काय करतात ते. उमाने अपूर्णांक बघितला, तो आहे 1/9, म्हणजे त्याने चित्रातल्या 9 भागांपैकी एक भाग रंगवायचा आहे. ने पुढचा अपूर्णांक बघितला, 4/9 हा अपूर्णांक रंगवला, म्हणजे चित्रातल्या 9 भागांपैकी 4 भाग रंगवले. आता या चित्रात 9 पैकी 5 भाग रंगवलेले दिसत आहेत, त्यामुळे अपूर्णांक झालाय 5/9. दोघांचे उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे अपूर्णांक दाखवून ते खेळले.
नंतर त्यांनी छेद बदलला. एका चौरसाचे 8 सारखे भाग असलेले चित्र घेऊन 2 अष्टमांश अधिक 3 अष्टमांश बरोबर 5 अष्टमांश असे दाखवले. तेवढ्यात आईने संत्रे आणून दिले. त्यांनी संत्र्यात एकूण किती पाकळ्या आहेत ते मोजले
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हा छेद घेऊन आपण बेरजेची उदाहरणं करू.
आणि तितका छेद घेऊन बेरजेची उदाहरणे केली. मग संत्रे खाऊन टाकले.
आपण पुस्तकातील काही गणितं या चित्र रंगवण्याच्या पद्धतीने करून पाहायची का?
हो, जरूर. त्याच्यासाठी आपण कागदी पट्ट्यांचा वापर करूया.
नेहाने सारख्याच आकाराच्या कागदी पट्ट्या घेतल्या. त्या पट्ट्यांची 4 समान भागात विभागणी केली आणि काही पट्ट्यांची 3 समान भागात विभागणी केली. आता त्यांना काय करायचे की त्यातला 3 भाग केलेल्यातला जो एक भाग आहे तो 4 भाग केलेल्यातला एका भागापेक्षा मोठा दिसतोय. बघा बरं. मग नेहाने 1/3 भाग रंगवला, नीताने 1/4 भाग रंगवला 2 पत्त्यांवर. आता त्यांची बेरीज कशी दाखवायची? 3 भाग केलेल्या पट्ट्यातील प्रत्येक भागाचे 4 भाग केले आणि मग त्यातील 1/3 म्हणजे 4 भाग रंगवले आणि 1/4 म्हणजे 3 भाग रंगवले. एकूण 7 बारांश भाग रंगवले. आपण काय शिकलो? अपूर्णांकाचा छेद सारखा असेल तर अंशाची बेरीज करून छेद तोच लिहिला तर त्या अपूर्णांकाची बेरीज होते. अपूर्णांकांची बेरीज करताना अंशांची बेरीज करून अंश तयार होतो आणि अपूर्णांकांचा छेद हा बेरजेचा छेद असतो. स्वाध्याय. 1/2 आणि 1/3 वर्तुळातील चित्र दाखवून बेरीज विचारणे. बेरीज करा. 1/3 अधिक 1/5, 2/7 अधिक 3/7, 5/7 अधिक 2/3. वाचा, ऐका आणि पहा. मी 15 मिनिटे चाललो, मग एका दुकानात वस्तू घेऊन नंतर 15 मिनिटे चाललो. मग मी तासातील कितवा भाग चाललो?
बघा हं, मी 15 अधिक 15 म्हणजे 30 मिनिटे चाललो. एका तासात 60 मिनिटे असतात, म्हणजे मी एक तासातील 30 साठांश इतका वेळ चाललो, म्हणजे अर्धा तास चाललो. 15 लिटरच्या बादलीत 3 लिटर पाणी आहे, म्हणजेच बादलीत 3 पंधरांश बरोबर 1 पंचमांश इतका भाग पाणी आहे. त्यात 5 लिटर पाणी भरले म्हणजे 5 पंधरांश म्हणजे बादलीच्या 1/3 भाग पाणी ओतले. आता बादलीत 8 लिटर पाणी आहे. आता बघा, 1 पंचमांश अधिक 1/3 बरोबर 8 पंधरांश, म्हणजे 1 पंचमांश 1/3चे चित्र काढून बघा, बेरीज 8 पंधरांश येते ना ते.